नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे GK Raj 48 चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, मुलींच्या चिमणीत पाणी केव्हा येते? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे दोन्ही आंबे दाबल्याने व चोखल्याने. प्रश्न पुढचा आहे, जास्त दिवस क्रिया न केल्यास चिमणीत काय बदल होतो? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे चिमणी फिट व टाईट होते. प्रश्न पुढचा आहे, बाई कशा हत्याराने लवकर संतुष्ट होतात? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे हत्यार लहान असो या मोठा असो, स्टॅमिना मजबूत असणे आवश्यक आहे. प्रश्न पुढचा आहे, एका आठवड्यात किती वेळा पाणी सोडणे आवश्यक आहे? प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे एका आठवड्यात कमीत कमी 3 ते 4 वेळा पाणी सोडणे गरजेचे आहे. प्रश्न पुढचा आहे, एका दिवसात महिला किती वेळा क्रिया करू शकतात? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे दिवसातून 4 ते 5 वेळा.